नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग अठरा, अध्याय दहावा, परमशांती. अष्टावक्र उवाच. विहाय वैरणं कामम् अर्थं चानर्थसङ्कलं धर्ममप्येतयोर्हेतुं सर्वत्रानादरं कुरु. स्वप्नेन्द्रजालवत् पश्य दिनानि त्रीणि पंच वा मित्रक्षेत्रधनागार दारदायादिसम्पदः. यत्र यत्र भवेत् तृष्णा संसारं विद्धि तत्र वै प्रौढवैराग्यमाश्रित्य वीततृष्णः सुखी भव. तृष्णामात्रात्मको बन्धस्तन्नाशो मोक्ष उच्यते. भवासंसक्तिमात्रेण प्राप्तितुष्टिर्मुहुर्मुहुः. श्लोक एक ते चार. राजा, जगण्याची एक अत्यंत आगळी वेगळी शैली आपण अनुभवत आहोत. मजबरोबर ही अगदी निराळी आत्मयात्रा करताना या मानवी विश्वाने लादलेले नियम कसे आणि का गाळायचे याचे सविस्तर विवेचन करत करत इथवर आल्यावर अजूनही तुला या जीवनाच्या परिपक्व आणि मुक्त अशा दशेतही आणखी काही सूचना द्याव्या अशी सहज प्रेरणा मला येत आहे. एकदा या संवादांच्या गहन अरण्यात शिरल्यावर आणि जीवनाच्या गूढ गुपितांना शब्दरूप द्यायला सुरुवात केल्यावर माझ्या चारी वाणी ज्ञानामृताने ओसंडून व्हायला लागल्या आहेत. तेव्हा या सुरसुरीमध्ये या ज्ञानगंगेत पुरते मज्जन करून घे आणि निर्दोष जीवनमुक्तीचे सारे रहस्य आत्मसात करून घे. आता तुझ्या लक्षात आलंच आहे की धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थांपैकी काम हा पुरुषार्थ कसला, अरे तो तर साधकाचा शत्रूच म्हटला पाहिजे. आणि अर्थ तरी काय, अनर्थालाच गोळा करून घरी आणणारा, म्हणजे त्यालाही आदर द्यायचं काहीच कारण नाही. आणि धर्म म्हणजे काय, तर ज्या तऱ्हेच्या कर्मांनी, ज्याला लौकिकाच्या परिभाषेत पुण्य म्हणतात, त्या कर्मांनी एकसारखी काम आणि अर्थप्राप्तीची साखळी अतूट ठेवण्याचा प्रयत्न.
तेव्हा हे तिन्ही पुरुषार्थ काम, अर्थ आणि धर्म यांना मी पुरुषार्थ म्हणू शकत नाही. कारण परमपुरुष स्वरूप जे आत्मतत्व त्याच्याकडे जाणारी वाट उलट हे उपक्रम बुडवून बुजवूनच टाकतात. तेव्हा खऱ्या मोक्षार्थी साधकाला काम, अर्थ एवढंच नाही तर धर्म या पुरुषार्थाचीही उपेक्षाच करावी लागते आणि केवळ मोक्षाचा रस्ता निर्दोषपणे चालावा लागतो. आता तू म्हणशील, लहानपणापासून आमचे वडील, आजे, पणजे सर्वच जण मित्रपरिवार, शेती, धनाची भांडारं, कुटुंब, नातेवाईक इत्यादिकांचं भरपूर असणं यालाच संपन्नता मानत आलेत. तर मग आपला धर्म, अर्थ आणि काम ह्यातून उत्पन्न होणाऱ्या या वैविध्यपूर्ण आकर्षक सृष्टीला एवढा विरोध का? तर जनका, माझा विरोध कशालाच नाही. माझा विरोध कशालाच नाही. जगात जे असायचं ते असणारच आहे. पण मोक्षार्थी साधकांनी काय करावं, शाश्वत सुखाचं रहस्य काय आहे याविषयी आपण बोलतो. तू अगदी सुरुवातीला विचारलेल्या प्रश्नाचं सूत्र धरून आपण बोलत आहोत आणि तो प्रश्न असा होता की ज्ञान, मुक्ती आणि वैराग्य यांची प्राप्ती कशी होईल. तेव्हा मी तुला सांगितलंच होतं की अमर्याद ज्ञान, अनिर्बंध स्वातंत्र्य किंवा मुक्ती आणि परमवैराग्य जे फक्त जगन्मिथ्यात्व निश्चयाने आणि एकमात्र ब्रह्मतत्वाच्या सत्यतेच्या साक्षात्कारानेच येते. या परमवैराग्याची प्राप्ती म्हणजे साक्षात भगवानच होण्याची दशा. तेव्हा त्यासाठी जे लहान सहान त्याग करायला हवेत तेवढेच फक्त मी शास्त्रीय दृष्टिकोनातून सांगतोय. अरे, जे अमाप फळ त्यातून प्रकट होणार आहे त्या मानाने विचार केला तर हे त्याग म्हणजे अगदीच क्षुल्लक आहेत. कारण मुळात जे विश्व स्वप्नवत किंवा गारुड्याच्या इंद्रजालाप्रमाणे भ्रामकच आहे आणि त्यामुळे अगदी तीस नाही पन्नास वर्ष संसार केला तरी जो तीन किंवा पाचच दिवस केल्यासारखा पटकन संपतो. आणि त्या भ्रमात, त्या स्वप्नात जे धनदारा, मित्र, गोत्र गोळा करायचे त्यांची फक्त मी तुला मनाने उपेक्षा करायला सांगतोय. मनाने उपेक्षा करायला सांगतोय.
प्रत्यक्षात प्रारब्धानी धनाचे लोट तुझ्यावर येऊन पडणारच असतील तर ते पडणारच, पण तुझी मनोभूमिका कशी असावी, जीवनाकडे पाहण्याची दृष्टी ज्ञानमय आणि विरागी म्हणजे कशी असावी, जेणेकरून दर क्षणी त्रिकालमुक्तीचा, कालातीत नित्यानंदाचा अनुभव घेत तू जगशील, याचे शास्त्रीय सिद्धांत मी तुला सांगतोय, जे तुझ्या आणि जे जे हे ऐकतील त्या सर्वांच्या परमभाग्याने आज शब्दांकित होत आहेत. तेव्हा या विश्वाचे स्वाप्निक अस्तित्व, मग ते कितीही संपन्न वैभवशाली वाटलं तरी ते खोटं आहे, याची जाण तुला कधीही विसरून चालणार नाही. आणि मजा बघ की इतकं खोटं आहे तरीही इंद्रिय आणि मन यांच्या अधीन होण्याची ह्या जीवाला जन्मोजन्मी एवढी सवय आहे की इंद्रिय विषयांचा संबंध आला की हे विषयी मन त्या भोगांचं जाळं विणायलाच लागतं. इंद्रियांना भोग घेऊ देतच इतकंच नाही, तर त्या भोगांच्या शेवटी एक वासनेचा लेप स्वतःवर चढवून घेतो. त्यातून एक न संपणारी तृष्णा ह्या जीवमृगाचे प्राक्तनच बनून जाते, जी त्याला या भवरूपी मरुभूमीत चमकणाऱ्या विषयरूपी वाळूलाच पाणी समजून जन्मोजन्म धावत ठेवते, अतृप्तपणे, अधाशीपणे, तृषार्तपणे. म्हणूनच राजा, तू विविध प्रकारे आपला आत्मानुभव सांगितलास. तुझी उच्च ज्ञानी दशा मी जाणली, तरीही तुला एक गुरु म्हणून, एक हितैषी म्हणून परत परत हेच सांगायचा आम्हाला मोह होतोय की या तृष्णेला अजिबात थारा देऊ नकोस. अत्यंत दृढ वैराग्य जे फक्त जगाला रज्जू सर्पवत मिथ्या ठरवल्यानेच येतं, त्या वैराग्याचा आश्रय करून वीततृष्ण हो. कारण खरा सुखी अनिर्बंध सुखशांतीचा धनी होण्यासाठी तुझी विषयांच्या तहानेची वेल वैराग्य खडगाने मुळापासून उपटलीच गेली पाहिजे. ही विषय तृष्णा हाच एकमात्र बंध आहे. तू आजूबाजूच्या मानवी जगाकडे दृष्टिक्षेप टाकताच तुझ्या लक्षात येईल की गरीब मनुष्य ज्यांनी विशेष विषय सुख कधी भोगलंही नाही तो जरा तरी समाधानी दिसेल. एखादा आळशी सुस्त मनुष्य फारसा विषयांच्या मागे धावताना दिसणार नाही, पण माणूस जितका जास्त धनवान आणि अधिक भोग ज्याला सहज प्राप्त आहेत तोही स्वतःला सतत अल्पच समजून फार जोराने धनाकडे, विषयांकडे, कामप्राप्तीकडे धावत असतो.
अधिक उद्योगी, अधिक धनवान, अधिक शिकलेला म्हणजे खरं तर ज्यांची मूळ भूक हे शरीर, मन, इंद्रिय जितकं काही थोडं थोडे विषय मागतात त्या मूळ मागणीची भूक तर केव्हाच अगदी चांगल्या सुस्थितीत जन्म आला तेव्हाच पूर्ण झालेली असते. अगदी मूळ भूक जे शरीराला मनाला कमीत कमी हवं ते केव्हाच पूर्ण झालेलं असतं. तरीही ते आपल्या गरीब, अशिक्षित, अडाणी, कमी उद्योग करणाऱ्या बांधवांपेक्षा शतशतपटीने अधिक सतृष्ण, तहानलेले, भुकेले आणि धन, विषय, काम यांच्या मागे धावत सुटलेले असतात. म्हणून राजा, मला परत परत सांगावंसं वाटतं की वर सांगितलेली तृष्णा हाच खरा बंध आहे. तिचा समूळ नाश पुन्हा कधीही मनात न उमटण्यासाठी असा कायमचा नाश हाच मोक्ष आहे. तसा तिचा नाश निरंतर झालेला आहे ना? ती कीड कोणत्याच रूपाने तुझ्या ज्ञानाचे अमाप पिकलेले शेत खायला कुठेही मनाच्या कुठच्याच कोपऱ्यात उमटलेली नाही ना? याविषयी सावध राहणं म्हणजेच या भावाविषयी नित्य असंसक्त, असंग, अलिप्तच राहणं, यानेच तू चिरकाल संतुष्ट आणि नित्यानंदाचा धनी होशील. त्वमेकश्चेतनः शुद्धो जडं विश्वमसत्तथा अविद्यापि न किंचित् सा का बुभुत्सा तथापि ते. अविद्यापि न किंचित् सा का बुभुत्सा तथापि ते. राज्यं सुताः कलत्राणि शरीराणि सुखानि च संसक्तस्यापि नष्टानि तव जन्मनि जन्मनि. अलमर्थेन कामेन सुकृतेनापि कर्मणा एभ्यः संसारकान्तारे न विश्रान्तमभून्मनः. कृतन्न कति जन्मानि कायेन मनसा गिरा दुःखमायासदं कर्म तदद्याप्युपरम्यताम्. हे बघ राजा, या विश्वात जर अनेक असं काहीही दिसत असेल तर ते या जड, माईक, भौतिक, द्वैतयुक्त दृष्टीचे प्रक्षेपण आहे. कारण सर्वत्र खरं म्हणजे एकमात्र परब्रह्मच विराजत आहे आणि ते चेतन शुद्ध तत्व तूच आहेस. म्हणून अनेकपणाने भासणारं हे विश्व अर्थातच भ्रामक आणि निखालस खोटच आहे.
ही इंद्रिय मर्यादित शक्तीने युक्त असतात आणि मनालाही हे विविध विषय आपल्याच मर्यादित अस्तित्वामुळे तुकड्या तुकड्याने भोगावेसे वाटतात. म्हणून हे विविध विषयांमधून सुख भोगण्याच्या इच्छांचे जाल ही आपलीच अल्प ऐंद्रियिक आणि मानसिक तृष्णा विणत असते. तीच म्हणते, हे माझं घर, हा माझा प्रपंच, मला अमुक यश मिळालं, मी अमुक प्रदेश पाहून येईन, मला अमुक ठिकाणी मान मिरातब मिळेल, मला अमुक ऋतूत अमुक कपडे घालायला आवडतात. एक ना दोन, हजारो प्रकारे वैविध्याला सत्य मानून तुकड्या तुकड्याने विषयांच्या भ्रामक आनंदात खरं समजून भोगणारी ही दृष्टी सोडून दे. मग तू चेतन रूपाने एकमात्र सत्य आहेस आणि हे पूर्ण विश्वच इंद्रजाल आहे असं ठरेल. आणि हे पूर्णपणे जगण्यात आल्यावर ती मूळ स्वरूपाला झाकणारी अल्पदृष्टी, ती द्वैत दृष्टी म्हणजेच ती अविद्या साफ नष्टच झाली की रे. मग आता आणखी काहीही जाणायचं उरलंच नाही. हे बघ, फक्त दृष्टी जे बघते आहे त्यातली असत्यता अनुभवायची. फक्त दृष्टी जे बघते आहे त्यातली असत्यता अनुभवायची. त्याचा खरेपणा मानण्याची सवय आणि ओढ पूर्णपणे नष्ट झाली की ब्रह्मज्ञान म्हणून आणखी एखादा नवा इमला उभारायचाच नसतो. आपली समजूत किंवा जगाकडे पाहण्याची दृष्टी फक्त ठीक करून घेतल्यावर तुझ्या सर्वच तृष्णा शांत होतील. त्यातच एकसारखे अधिक जाणण्याची, अधिक माहिती गोळा करण्याची तृष्णाही नष्ट होईल. जन्मानुजन्म ज्या गोष्टी प्रेमाचे, आपुलकीचे आणि म्हणून बंधाचेही आस्पद ठरल्या होत्या, ज्यांच्यावर आपण जीवापाड प्रेम केलं, त्या राज्य, पुत्र, पत्नी, अगदी आपले स्वतःचे वेगवेगळ्या जन्मांमधले देह आणि ते देह झिजवून आपण जी सुख गोळा केली ते सगळे अगदी पूर्ण संसक्त होऊन त्यांच्यावर पूर्ण आपुलकी ठेवून तरी आपल्या जवळच राहिलं असं झालं का? अरे साधे स्वप्नातले धनही जागं झाल्याबरोबर सोडून द्यावं लागतं. तसंच ह्या जन्मात मन लावून जे गोळा केलं, अगदी मन त्यात पूर्ण गुंतवून जीव लावून जमा केलं, फार प्रेमाने मुलं वाढवली, अगदी शर्थीने लढाया करून राज्य जिंकली, तरी ते याच जगात ठेवून संसक्त माणसांनाही रिकाम्या हातानेच मरावं लागतं ना.
असं आहे का की मन लावून आसक्त होऊन केलं तर पुढच्या जन्मात ते घेऊन जाता येतं? अरे असं काहीच नाही. एवढ्याने तरी त्यांचे असत्यत्व, मिथ्यात्व समजून घे. आणि आता हा अर्थ, काम आणि पुण्य गोळा करण्याचा धर्म नावाचा उद्योग बस्स झाला असं निश्चयाने म्हण. कारण ह्या तीनच गोष्टी आहेत, पण लक्ष लक्ष वेळा या संसाररूपी महापुरात जीवाला उडवून टाकायला, कासावीस करायला त्या कारण ठरतात. आहेत तिघच, पण असे चोर आहेत की आपलं सर्वस्व लुटून आपल्याला या भवारण्यात भुकेले, तहानेले, दमलेले करून फिरत ठेवतात. आपल्या मनाला कधीही खऱ्या सुखशांतीचा, आत्मतत्वातल्या निजविश्रांतीचा एक क्षणही अनुभव देत नाही. त्यांना पुरे म्हणून त्यांच्या कचाटीतून स्वतःला कायमचं सोडवणं हेच खरं पुरुषाणपण आहे. हाच खरा पुरुषार्थ आहे. अरे किती किती जन्म आपण नुसत्या शरीराने केवळ प्रारब्ध म्हणून नाही, तर आपल्याच इच्छेने, आसक्तीने अगदी मन त्यातच पूर्ण अडकवून आणि तेच तेच विचार एकसारखे करून त्यांच्याच सदैव उच्चाराने, वाणीने पाठपुरावा करून ह्या दुःखच देणाऱ्या, कष्टच देणाऱ्या आणि स्वरूपापासून आपली ताटातूट करणाऱ्या कर्मांचा डोंगर उभारतो आहोत. आता तरी त्याला कायमचा पूर्ण विराम देणं आणि कायेने, मनाने, वाचेने त्याला कदापि अनुमोदन न देणं हेच खऱ्या मुक्तीचं रहस्य आहे. चौथा पुरुषार्थ म्हणजे मोक्ष, तोच हा बरं का जनका. इति दशमोऽध्यायः. हरि ओम. या भागात इथेच थांबू. नमस्कार.